तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी द्यायची आहे. मी तुम्हाला दोन तीन प्रश्न विचारून माझं मी भाषण संपवणार आहे. नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदा ला या देशाचे पंतप्रधान झाले आणि आज दोन हजार चोवीस आहे. भारतामध्ये काही बदल झालाय का नाही झालाय? झालाय ना. प्रचंड मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम या देशाच्या महान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. जगामध्ये भारताची मान आणि शान उंचवण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आपलं जे स्वप्न होतं राम मंदिराचं, पाचशे वर्षापूर्वीचं स्वप्न, ते पूर्ण करण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. अनेक गोष्टी मला सांगता येतील. भव्य दिव्य राम मंदिराचं उभारणी करून देशाच्या प्रत्येक हिंदू बांधवाचं स्वप्न मी पूर्ण केलंय आणि तेवढ्याच ताकदीनं पाच एकर मध्ये भव्य दिव्य अशी मस्जिद सुद्धा उभा करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन, हा शब्द सुद्धा माझ्या अल्पसंख्याक बांधवांना त्या ठिकाणी दिलेला आहे. महासत्तेकडे घेऊन जायचं आहे. आपल्या देशामध्ये प्रचंड मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायचंय आणि त्याच्यासाठी आपला तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी करायचंय. ही निवडणूक या देशाची निवडणूक आहे. म्हणून हेवे दावे, त्यानं बोललं नाही, त्यानं बोललं नाही. सत्यवान भाऊ, आमच्या सत्यवान दिसला गेले. दळवे पाटील कुठे आहेत? वडील आहे, दादा आले, तुम्ही बघितलं. आणि म्हणून कुठलाही हेवे दावा मनामध्ये न ठेवता आपण त्या ठिकाणी सुधाकरराव शृंगारे साहेबांना मत देऊन त्या ठिकाणी विजयी करावं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्रात काही बदल झालाय का नाही? झालाय का नाही? तिन्ही नेते एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे तिन्ही नेते काम करणारे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. महाराष्ट्रात सुद्धा अनेक चांगल्या पद्धतीचं केंद्र साहेब इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम या तिन्ही नेत्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि तिसरा प्रश्न, आपल्या उदगीर आणि जळकोट मतदारसंघासाठी या साडेचार वर्षात काही काम झालंय का नाही हो? दोन्ही हात वर करून सांगा मला, झालंय का नाही?
आपला मतदारसंघ आपण चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मतं मागण्याचा आपला अधिकार आहे. आपण साडेचार वर्ष गायब नव्हतो, कोरोनाच्या संकटात गायब नव्हतो. निवडणुका आल्या की येऊन शिवाभाऊ धुळशेटे साहेब भाषण आम्ही करत नाही. आम्ही रोज आठवड्याला तीन दिवसात मतदारसंघामध्ये असतो, सर्वांच्या सुखदुःखात जातो, जे काही छोटे मोठे प्रश्न असतील ते सोडवतो. मग त्या त्यामुळं आपल्याला मतदान देण्याकरता आपण लोकांना त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. अनेक जळकोट तालुक्यातले महत्वाचे प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवले. म्हणून गावागावामध्ये विनायकराव, संग्राम वासुळे पाटील साहेब, ओ संग्राम भाऊ, जरा जोश पाहिजे. मला माहित आहे तुम्हाला यंत्रणा मिळाली असल्यामुळं तुम्ही बूथ रचनेचे लोक इथं आणले आहेत, मला माहिती आहे. पण आपला सुद्धा एक स्वतंत्र बूथ रचनेचा मेळावा आपल्याला घ्यायचा आहे. विठ्ठलराव, कारण इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मार्केट कमिटीचा सभापती आहे, त्याच्यामुळे आपली जबाबदारी जास्त आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वजण, तुम्हाला आता यंत्रणा दिलेली आहे, तर आपण सगळेजण मिळून उद्याच्या सभेला तर ताकदीनं जाऊच, पण आपण जे काम केलंय ते घराघरामध्ये गावागावामध्ये पोहोचवून मतं कसे मिळतील हे बघण्याचं काम नळदुवा साहेब आपल्या त्या ठिकाणी बघायचं. रुपयाचा निधी दिला नसेल असं एकही गाव दाखवा मला. पार सोरग्यापासून ते पार आपल्या आतूरपर्यंत, आतूरचं गाव पुढे गावापर्यंत कुठल्याही गावाला दाखवा तुम्ही, प्रचंड मोठा निधी त्या ठिकाणी दिला आहे. म्हणून विनायकराव सिरियस घ्या, ही निवडणूक साधी नाही. ही देश देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी आहे, देश घडवण्यासाठी निवडणूक आहे. म्हणून कुणी तुम्हाला विनंती आहे, पुढे जाती धर्माला हे मोठं करण्यासाठी निवडणूक नाही. म्हणून आपल्या कार्यकर्त्याची जबाबदारी जास्त आहे. चंद्र पाटील साहेब सुद्धा बाकीच्या नगरसेवकाला सुद्धा व्यवस्थित सेवाभाव करण्याची ताकद आपल्या सगळ्या. तात्या पाटील कुठे आहेत? तात्याची वेगळी बैठक घ्या आणि जे पत्रक देतील भारतीय जनता पार्टीचे सगळे मंडळी, ते पत्रक आपण घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपण या सात दिवसामध्ये आपल्याला करायचं. दिवस करून आपला उदगीर आणि जळकोट मतदारसंघ हा महायुतीचा बालेकिल्ला आहे आपल्याला दाखवून देण्याची गरज आहे. बाबा बाबा गोमचे साहेब, आपण कार्यकारी अध्यक्ष आहात. आमचे मोमीन साहेब आता स्वीकृत सदस्य आहेत. मी मुस्लिम बांधवांना सुद्धा या ठिकाणी शब्द देऊ इच्छितो आणि विश्वास देऊ इच्छितो की तुमच्या संरक्षणाची, तुमच्या मूलभूत गरजा पुरवण्याची जबाबदारी संजय बनसोडेची आहे.
आणि जळकोटमध्ये खादरबाई भारतीय जनता पार्टीला कमळाला मतदान करायची सवय अल्पसंख्याक बांधवांना पहिल्यापासून. उस्मान मोमीनजी निवडून आले, तुम्ही निवडून आलात, त्याच्यामुळं शिवाभाऊ मला इथं चिंता वाटत नाही. फक्त मेहनत करायची गरज आहे. आपल्या सर्कल वाईज अजून अनेक मेळावे होणार आहेत, काय केलं आपण सांगूया, पण फक्त आणि फक्त उद्याच्या नियोजनाकरता ही ती बैठक होती. आणि खूप चांगल्या मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी आलात आणि खूप चांगला या ठिकाणी बूथ प्रमुखांचा मेळावा त्या ठिकाणी संपन्न झाला आणि सर्व नेते मंडळींचं सुद्धा अतिशय चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी झालं. आणि जरा भालेराव साहेब, बापूसाहेब काय चाललं गावात? भालेराव साहेब एक वेगळी बैठक तुम्ही पण.